आहे पोलीस.
फक्त पुरा आहे
जसं व्हिडिओ आहे ना तसाच पाहिजे ना सेम.
हम्म ते मराठी ॲप बोलता येस, पण ते मन मधून नाही येत. तर सर्वप्रथम जय शिवराय. आणि मी आजपर्यंत थोडाच कार्यक्रम करेल आहेत, पण थोडा कार्यक्रमच मा मला सर्वात जास्त बेस्ट वाटणे आपली ग्रामपंचायत. आणि बाकीच्या ठिकाणी पहिली पास, दुसरी पास, चौथी पास असं नामधारी सरपंच बसायला देतस. तुम्हाला आडे जोशे तोशे ओरिजिनल सरपंच, ओरिजिनल उपसरपंच, ओरिजिनल बॉडी सर्वे. आणि गावमा मी एंट्री करी, एंट्री करानंतर महादेवला मंदिरले तामसवाडी नदी ना एकदम शोभा राहते, व्ह्यू एकदम भारी वाटणार. वाटण तरी एवढा छोटासा गाव मा एवढा मोठा कार्यक्रम होईल. सुरतवाला व्ह्यू तेच ना व्ह्यू होत नाही एवढा कार्यक्रम. आता आपल्या देखायला भेटेल. तर सर्वांनी विनंती आहे, देवगाव तालुका पारोळा हे गाव तेच ना प्रगती पथावर आहे. तुम्ही <clears throat> एकदा व्हिजिट द्या ते गाव, गाव विकास.